काय भाव चालू आहे आज?
आज आहे ना, आज लोकल चालू आहे 400 रुपये.
हां, गुवाहाटी
हा, गाळ्यावर खाली होऊ राहिला डायरेक्ट 350 रुपये.
डायरेक्ट
शेतकऱ्यांना इथं सांगू राहिलो मी डायरेक्ट.
पावती 350 द्या ना तुम्ही,
नाही ना, पावती 350 देतच नाही मी.
50 एक्स्ट्रा द्या तेवढं.
नाही, माझं मोठं काम आहे डायरेक्ट.
<laughs> मोठा आपल्या
पैसे जास्त आहे माझ्याकडे, काय करणार?
चालतंय.
डायरेक्ट पलटीचं काम राहतं आपल्याकडे.
कोणता आहे गाळा, कोणत्या कंपनी कोणती?
हे झेड आणि दुसरा गाळा आकाश.
आकाश.
हा, FC.
चालतंय. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे 13 सप्टेंबर 2024 आणि संध्याकाळचे 6:45 7 वाजले. आज काय सिच्युएशन आहे मार्केटचे तर तो पुढच्या 5-6 मिनिटात बघू. पण जर का तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा, आपल्या मित्राला लाईक करा, कारण खूप फायदा होतो शेतकऱ्यांना या मार्केट लाईव्ह बघण्यामुळं. आणि त्यांच्यानंतर प्लॉटची कंडिशन कशी काय आणि काय हालचाल झाली सगळं आपण पुढच्या 5-6 मिनिटात जाणून घेऊ. तर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चला मार्केटला. आणि मित्रांनो एकच लाईन आहे आज पण, आणि भाव काय येतो तिथं गेल्यानंतर कळू. आणि मार्केटची सध्या परिस्थिती, वातावरण जरा व्यवस्थित आहे, पाऊस वगैरे काही नाही, तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आता बघू मार्केट काय सध्या तरी. काय भाव मागताय मित्र, काय भाव मागताय?
हा, 450.
450. प्लॉट किती लावलेला आहे?
प्लॉट काय आपला जो 1-1.5 एकर आहे.
खर्च किती आला एक प्लॉटला
खर्च काय एवढा अंदाज नाही बरं का. खर्च मस्त येतो 70-80च्या आसपास.
तरी अंदाजे? तरी कंडिशन कशी आहे सध्या प्लॉटची?
हा,
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
सध्या चांगली ना, पावसामुळे थोडी जामच झाली.
आर्यमान आहे का?
हा.
आर्यमान आहे का?
हा,
चालतंय. किती कॅरेट आणले आज?
आज 75च झाले.
75. चालतंय. काय भाव मागता पाच?
मागू राहिले 350, 375, 400.
किती प्लॉट किती लावलेला आहे?
आणि एक एकर.
खर्च किती आला एकरला?
एक एकर लगेच 1.25 लाख रुपये आला.
1.25 लाख. चालतंय. किती आणले आज कॅरेट?
60 कॅरेट.
किती?
60.
60. काय भाव मागता पाच?
मागितलं ना 400, 411.
किती लावलेली तांबाटी?
काय ना 1.5 एक बिघा लावले.
खर्च किती आला तांबाटीला?
खर्च राहिला ना 70-80 हजार रुपये.
70-80 हजार.
मग वातावरण बोगस होतं यावर्षी.
पावडरीनला
काय झालं?
औषध आणि पावडरींसाठी खर्च आलाय तेवढा
हा, नाही ना, भरपूर होतं ना त्याच्या, माणसं लेबर राहतं, सुतळी भरपूर हा मग.
सर्वच आला बा. चालतंय. कोणती व्हरायटी? अरे मग नवीन प्लॉट वगैरे काही हा यायचे का?
अरे मान. नाही, नवीन नाही लावले. हा, हेच आहे.
चालतंय.
ती आवरत आली आता शेवट शेवट आहे.
शेवट आलाय का?
हा.
चालतंय. काय भाव मागता पाच?
काय 350 रुपये, 300, 350.
लोकल माल आहे का?
हा, लोकल आहे.
शेवट आलाय का? संपत आलाय?
हा, शेवट आहे आता.
कोणती कोणती व्हरायटी?
आर्यमान.
अरे वा. खर्च किती आला तुमच्या प्लॉटला पूर्ण?
भरपूर खर्च आहे टमाटीला.
तरी
मस्त लाख 1.5 लाख रुपये खर्च आला.
लाख 1.5 लाख.
हा.
जसे आपल्याकडं औषधाचे सरकारी हॉस्पिटल आहे, तसे औषधांचे सरकारी दुकान झाले पाहिजे का?
हा. झाले पाहिजे ना.
म्हणजे 20 रुपये तिकीट पाडून जे असे औषधं भेटतात, तसं झालं तर बरं होईल शेतकऱ्यांना.
हा, परवडेल ना तसं. हा, बरोबर आहे, बरोबर.
चालतंय. कोणत्या गावचे?
खडक सर.
खडकवाजा.
व्यापारीला विचारा तिकडे व्यापारी.
काय भाव चालू आहे शेट आज?
350 ते 400.
350, 400. गुवाहाटी काय चालू आहे?
गुवाहाटी 500.
500. खाली होतं का 500?
का बरं नाही होणार?
नाही मग तिकडे गेल्यानंतर शेतकरी म्हणते का 50 एक रुपये कमी होता.
हा, इकडे बी घ्या बरं का, हे पण व्यापारी लय टॅलेंट आहे बोलायला. हा, इकडे घ्या.
कोणतं आहे तुमचं गाळा?
आपला गाळ्याचं नाव FS मार्का आहे.
हा ना.
भीमाशंकर आडत आहे आणि अल्फरान ट्रेडिंगच्या नावाने आपलं.
लोकल आणि दोन्ही पण घेत आहे गुवाहाटी लोकल.
हो, दोन्ही दोन्ही दोन्ही.
चालतंय. पुढच्या महिन्यात काय सिच्युएशन राहील अंदाजे?
परिस्थिती हीच राहील जवळजवळ. आज शाहू टमाटीला आज चांगला बऱ्यापैकी भाव आहे आज.
जास्त डिमांड आहे शाहूला?
जास्त डिमांड म्हणजे 600 रुपयापर्यंत आहे.
काय भाव चालू आहे शाहू?
शाहूचा रेट आहे आज 600 रुपये.
600.
600, 600, 550 ते 600.
आणि लोकलला बाकीचे?
आणि बाकीचे आपली जी हायब्रिड क्वालिटी ती साधारण असं समजा तुम्ही 400 रुपयापर्यंत आहे, 350 ते 400.
हां. ॲव्हरेज 300-400मध्ये चालू आहे.
हो, कालपासून मार्केट बऱ्यापैकी टिकून आहे.
चालतंय.
म्हणजे कालपेक्षा आज 20-30 रुपये वरती.
शाहूला पण जास्त मार्केट आहे.
शाहूला जास्त डिमांड आहे. शाहू चांगल्या रेटमध्ये गेली आज.
चालतंय.
शेतकऱ्यांनी भरपूर शाहू लावली पाहिजे आता.
नाही, आता आर्यमान ते संपले प्लॉट, आता काय तर पुढच्या वर्षी दादा.
तरी शाहू येते बऱ्यापैकी मार्केटमध्ये.
येतोय ना. चालतंय. काय भाव मागतायस भाऊ?
भाव मागते 401 रुपया. मिडियम माल मागते 391, 77.
कोणती व्हरायटी? व्हरायटी कोणती?
ही 2174 आहे.
कोणती?
2174.
2174. तिरा
ही अरे मान आहे मिडियम.
किती कॅरेट आणले आज?
आज सगळे 40 25 म्हणजे 75 कॅरेट आहे.
हे नवीन व्हरायटीचं कसं आहे मग? म्हणजे रोगाला वगैरे काय बळी पडतं का?
नवीन व्हरायटी. नाही, एवढं काही नाही, रोगाला काही बळी पडती.
आर्यमान सारखंच आहे का?
अरे मान सारखी.
माल कसा आहे? सेम आहे का माल कसा म्हणजे फुगवण वगैरे?
साईज चांगली आहे आणि प्लस पत्ती पण चांगली आहे त्याची आर्यमानपेक्षा.
आर्यमानपेक्षा का? पण याच्यात मला तिरंगा वाटतोय का ते?
तिरंगा वाटतं म्हणजे त्याची आता या पावसामुळे थोडीफार पत्ती लागणारच आहे, त्याच्यामुळे होणार.
हां, त्याच्यामुळे तिरंगा झालाय का? चालतंय.
हो. बाकी किती लावलेला आहे?
आता 1.75 बिघ्याचा प्लॉट आहे.
खर्च किती आला?
खर्च साधारण त्याला 1-1.5 लाख रुपये खर्च आला जवळपास आतापर्यंत, औषध आणि सगळ्या गोष्टी.
औषधं वगैरे?
दुसरा तोडा आहे त्याचा.
चालतं. जसे आपल्याकडं सरकारी हॉस्पिटल आहे तसे कृषी केंद्र व्हायला पाहिजे का सरकारी? काय मत तुमचं?
व्हायला पाहिजे ना.
तेव्हा शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो.
हा.
चालतंय. नमस्कार आपण काय भाव मागता आज?
नमस्कार. आता आम्ही म्हणतोय 450 रुपये.
हां,
आमच्या अपेक्षा 441, 21 द्यायला पाहिजे.
व्यापारी काय म्हणताय?
व्यापाऱ्याचं म्हणणं आहे 400 रुपये, 411 रुपये.
नाही, म्हणजे मार्केट वाढतंय बुवा.
मार्केट आता रस्त्याने आलोय आता जस्ट 10 मिनिटापूर्वी.
हां,
आता गर्दी एकही पण गाडी नाही लागली आता येताना.
आज संध्याकाळी एवढी गर्दी राहतच नाही.
आता एक का दोन लाईनी फक्त आता लागल्या, त्याच्यामुळे मग त्यांनी पण असं झालं आणि माल पण हलका नाही आहे, त्याच्यामुळे मग आता असं वाटतं बा अपेक्षा आहे 10-20 दिवस चालेल आता, त्याच्यात आपल्याला पैसे झाले पाहिजे.
हां हा मग हां हां, कारण प्लॉट संपतच आले लोकांचे.
हा आता असं मी बोललो त्या दिवशी तुम्हाला 15 दिवसामध्ये आवरला, आता 8 दिवस झाले, आता 8 दिवसाचा राहिला हिशोब.
हां, आवरला जाऊ. तुमचे किती दिवस चालेल अजून?
आमचे असं धरून चला अजून 10 खोडे होतील, म्हणजे कमी जास्त धावपळीमध्ये.
चालतंय. बाकी जेवढा जसे आपल्याकडं सरकारी हॉस्पिटल आहे तसे सरकारी कृषी केंद्र व्हायला पाहिजे का?
हा
म्हणजे 20 रुपयाचं पावती पाडून जसं आपण
झाले तर चांगलंच आहे, पण मग मला एक असं वाटतं, म्हणजे आता हे माझ्या मनातला विषय
हां,
आपल्या पिढीमध्ये नाही होणार, पण भविष्यामधला विषय म्हणजे माझ्या पुढच्या पिढीमध्ये असं होणार आहे का कमीत कमी आज तर म्हणजे मार्केटला घेऊन येतोय ना, आउट ऑफ कंट्रीमध्ये व्यापाऱ्यांना आपल्या बांधावर यायला पाहिजे आणि येतील,
भविष्यात. हां, ते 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 होणारच आहे ते काय
ते येतील
आत्ता नाही होऊ शकत, पण काही वर्षानंतर 100%.
वर्षानं होईल ना. मी म्हणतो आज समजा माझा मुलगा 10 वर्षाचा, 6 वर्षाचा आहे आज, पण तो 25 वर्ष होईपर्यंत ते दिवस येतील बुवा असं वाटतं मला.
बरोबर आहे. तेव्हा स्मार्ट शेती होईल जरा.
हा, आणि असं व्हायला पण पाहिजे. आपल्याला आपल्या भावाला आपल्या मालाचा आपल्याला भाव ठरवता आला पाहिजे. जे आता जे व्यापाऱ्यांच्या मागं लागून आपण हे करतोय ना, त्याच्यात बदल झाला पाहिजे.
हां, आपण स्वतः विकू शकतो, एक्सपोर्ट करू शकतो, असं होऊ शकतं पुढच्या 10-15 वर्षामध्ये.
हो हो झालं पाहिजे, म्हणजे नाही 10, 15, 20 वर्ष होत्या पण झालं पाहिजे.
ते ते तर भरपूर लांब आहे, पण जे आत्ता औषधांवर जे आत्ता खर्च होतोय आपला मोठ्या प्रमाणात.
हे बघा आता समजा आपला 1 एकराचा प्लॉट आहे, त्याला साधारणतः खर्च झाला आहे आता 1,80,000 रुपये.
हां,
तो आता समजा आपण आतापर्यंत क्लिअर करीत आलो, त्याच्यानंतर समजा इथून पुढे जो होईल तो आपला नफा होईल.
बरोबर आहे.
आजच्या ट्रीपमध्ये असं धरून चला असं.
चालतंय.
हे आमचे दाजी गाजरवाडीचे बनकर,
हो ना. <laughs> सोबत आले का?
हो सोबत जोडीच नव्हतं कोणी, पण त्यांना हा त्यांना नाही त्यावर बोलवलं, त्यांना घेऊन आलो.
त्यांना घेऊन आले. दाजी म्हटले आता त्यांना पाहुणचार करावा लागेल तुम्हाला.
<laughs> झाला भाऊंच्या
चालतंय. द्या सेट पावती द्या त्यांना.
घ्यायचा घ्यायचा भाऊ मला बघ. किती कॅरेट आहे आप्पा?
100
काय लावायचं?
450.
बर, 300 घ्यायचा.
10 कमी द्या.
शेवट काय लावू?
10 कमी द्या. आम्ही म्हणतो 10 कमी द्या, 10 कमी द्या.
350 रुपये लावू. लोकल माल आहे.
411 झाले. त्याच्या पुढे तुमची असेल अपेक्षा आम्हाला प्राधान्य द्यायची तर होईल पुढं, नाही तर मग.
मग आपण लोकल घेऊ राहिलो, लोकलचा भाव देऊ राहिलो.
झाले आता त्यांच्या समोर सांगतो, चार जण आता.
हा बघा, ज्याने ज्याने घेतला असेल त्याने गुवाहाटीचा घेतला असेल. आपण लोकलला घेऊ राहिलो, आपल्याला पटला माल तर आपण घेणार.
लोकलचाच विषय, लोकलचाच विषय.
गेले इकडे पाहिजे.
आज पहिलाच कुठं आहे का? किती, 6 कॅरेट आहे का? कोणती व्हरायटी?
2174.
3174. नवीन व्हरायटी आहे का? चालते. काय भाव मागितले?
काय अजून आता फक्त पाहिलं गेली.
चार चार कॅरेट आहे म्हणजे 450 पुढे जायला पाहिजे. चार पाच सहा आहे का? 450 पुढंच जाईल मग, कारण थोडे कॅरेट लांब भाव भेटतो बा काही काही. चालतंय.
हो ना, आता ते येऊ राहिले.
चालतंय, ठीक आहे, काही नाही. काय भाव मागता आज?
400 रुपये.
400. कोणती व्हरायटी?
2048.
2048. बाकी प्लॉट किती लावलेला आहे?
एक एकर.
एक एकरला खर्च किती आला टोटल आत्तापर्यंत?
2 लाख रुपये.
वसूल होईल का भावात?
होईल ना.
ॲव्हरेजचा प्रॉब्लेम आहे ना यावर्षी.
ॲव्हरेज कमी.
चालतंय. किती कॅरेट आणले आज?
आज 100.
100. सगळे तुमचेच आहे का?
हो.
का दोन वक्कल आहे?
एकच वक्कल.
एकच वक्कल. जसे आपल्याकडं सरकारी हॉस्पिटल आहे, जसं नाही का आपण 20 रुपये किंवा 10 रुपयेचं तिकीट पाडतो आणि उपचार घेतो, तसं सरकारी कृषी केंद्र व्हायला पाहिजे का?
हां,
तुमचं काय मत आहे?
व्हायला पाहिजे.
म्हणजे जे आपला असा एवढा खर्च होता पावडरीन याच्यावर याचा, तर तो 20 रुपये तिकीटने अशी औषधं भेटायला पाहिजे का बॉस?
हो, भेटायला पाहिजे.
चालतंय. कोणतं आता गाव कोणतं तुमचं?
ब्राह्मणवाडी, निफाड.
निफाड. चालतंय ना. काय भाव मागितला आज मित्र शाहू?
461 रुपयाने मागितला होता.
461. जुना झाला का?
जुना माल आहे.
चालतंय. बारीक पडला.
बारीक माल. शेवटचाच कुठं असं म्हणा.
शेवट. किती कुठे झाले आतापर्यंत?
हा 15 कुठं असं.
15. किती एक एकर लावले का?
हा पावणे एकर आहे.
किती निघाले आतापर्यंत कॅरेट?
1300.
1300. ॲव्हरेज नाही का पाहिजे तसं?
पावणे एकरात 1300 बरं निघाल बुवा माझ्या हिशोबाने.
तरी बाकीच्या व्हरायटीपेक्षा हिला चांगला ॲव्हरेज.
हा हा. हे 50 कॅरेट.
50. चलो.
भाव आम्ही सांगितले 450 रुपये.
350 रुपये पाहिजे.
नाही हो.
अरे वो नीचे तो आपका व्यापारी बोल रहा था 500 रुपये चल रहा है साहू.
हाँ, 500 500 500 से आगे मोटा माल, इसलिए हम छोटा माल <laughs> 450 बोल रहे हैं ना.
चलो, ये तो थोड़ा छोटा माल 450 तो जाना चाहिए.
शावी आहे का? पुरा शावी का?
शाहू.
बाकी आपल्या इकडं जसे सरकारी हॉस्पिटल आहे तिथं आपण 20 रुपयाची किंवा 10 रुपयाची जे फाडतो पावती आणि ट्रीटमेंट घेतो, तसं सरकारी कृषी केंद्र व्हायला पाहिजे का?
हम्म. हो ना, 100% व्हायला पाहिजे.
जे आपला एवढा खर्च होतोय पावडरींवर, तेव्हा काहीतरी कुठंतरी विचार करायला पाहिजे.
बरोबर आहे, व्हायलाच पाहिजे. शासनाने याचा काहीतरी करायलाच पाहिजे, विचार करायला पाहिजे. बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर.
जसे सरकारी हॉस्पिटल तसे सरकारी कृषी केंद्र पण चालू करायला पाहिजे ना, शेतकऱ्यांना तेवढा एक मोठा आधार भेटू शकतो.
आणि इथं एक अशी सिस्टीम आहे, इथं जाऊन इथं आल्यानंतर पावती जर आपल्याला 450 दिलं तर गाडीवर जाऊन 30 रुपये कमीच करणार.
नाही ते व्यापारीचं म्हणणं असं आहे का त्याच्यात खराब निघतो त्यामुळं किंवा बारीक माल निघतो असं.
नाही नाही, आपण सांगतानाच सांगतोय ना, मीडियम माल आहे बुवा, जसा माल आहे तसा आपण सांगतो नाही तर त्यांना आपण 4 कॅरेट नाही 10 कॅरेट काढून दाखवू.
ही चेअरमन दखल घेतली पाहिजे मार्केट.
हा हा, काकांनी दखल घेतली पाहिजे.
हां, कमिटी अध्यक्ष बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
शेतकऱ्यांचं ते फसवणूक टाईप होतं भाऊ.
फसवणूकच आहे ना ही.
चाल,
म्हणजे एकदा गाडी फुटली म्हणजे प्रॉब्लेम येऊन जातो ना पुढं.
हां, परत मग ती निम्मी गाडी परत आणायची, मग लोचा होऊन जातो जरा.
तेच ना, बरोबर.
कमी कॅरेट पाहिजे उभी राहते.
हा,
चालतंय. आज किती म्हटले कॅरेट?
आज चांगले 50 कॅरेट आहे, एकच वक्कल.
दोन वक्कल आहे का एकच आहे? गाडी तर भरपूर भरेल दिसते.
काही क्वालिटी आहे ना हो, आता जुना माल म्हटल्यावर.
हा ना, चांगले 50 आहे, बाकी 50 50 गोल्टे आहे.
हा हा,
<laughs> अरे निम्मा माल गोल्टी निघाल.
निम हा.
बाकी काय फुगवणीला दिलं नव्हतं का लिक्विड वगैरे?
अरे मग आतापर्यंत तर कधी आम्ही 400 आता अजून हे केलं नाही आतापर्यंत.
शाहूचा एक फायदा झाला बा तुम्हाला.
हो, शाहूचा एवढा फायदा झाला.
चाल. आणि संध्याकाळचे 7:15 7:30 वाजत आले आणि अशी परिस्थिती आहे मित्रांनो थोडक्यात. तर मित्रांनो 13 सप्टेंबर 2024 हे मार्केट संध्याकाळचं पिंपळगाव बसवंत येथील. तर असं मार्केट आहे, 350 प्लस चालू आहे लोकल मालला आणि शाहू तर टॉपला चालू आहे 500पर्यंत म्हणता व्यापारी. आणि जो आपण आता मित्राचा एक बघितला 400 रुपये, कारण तो माल बारीक आहे त्यामुळे शाहू 400 रुपये घेताय, नाही तर शाहू एक नंबरला चालू आहे सध्या तरी मार्केटमध्ये. बाकी दुसरे पण व्हरायटीचे माल आहे, ती पण ॲव्हरेज रेंजमध्ये चालू आहे 300 350. आर्यमान तो आहे लोकल, तो तर आहेच 350. तर असं ॲव्हरेज मार्केट चालू आहे सध्या तरी पिंपळगावपासून. संध्याकाळचे 7 7:30 वाजले. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. आणि जो आपला एक विषय होता की सरकारी जसे हॉस्पिटल आहे तसं सरकारी कृषी केंद्र व्हायला पाहिजे का, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर भेटू परत नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.